तर हा मी मागचा भाग घेतला आहे. आता आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. इथं कॅनव्हास पण घेतला आहे. घडी करायची कॅनव्हासची, अशा प्रकारे घडी करून घ्यायची आहे. आता कट करून घेते मी. हे बघा, असा कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला मागचा भाग घ्यायचा आहे. तर मागचा भाग आपल्याला शोल्डर सोडायचा आहे. हे बघा, इथं मी तीन इंच शोल्डर सोडलं आहे. त्यानंतर इथं साडेतीन इंचावर मार्क करून घेणार आहे. मागचा गळा आपल्याला हा म्हणजे बोटनेक टाईप घ्यायचा आहे, त्यामुळे साडेतीन घेतला आहे. हे बघा, इथं पण साडेतीन घेतला. त्यानंतर आपल्याला हा चौकोन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा चौकोन करून घेतला. आता आपल्याला इथं गोल गळा करून घ्यायचा आहे. गोल म्हणजे असा थोडासा बोट टाईप दिसला पाहिजे, असा गळा करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला साधारण इथं दीड इंच सोडायचं आहे. आता मी इथं दीड इंच सोडलं आहे. आता दीड इंच कशासाठी, तर इथं पण आपलं येणार आहे, मी सांगणार आहे ते नंतरून तुम्हाला. तर इथं मी दीड इंच सोडलं आहे. आता आपल्याला गळ्याची पट्टी त्यांनी किती सांगितली आहे, म्हणजे मागचा जो भाग आहे पाठीचा तो चारचा तयार सांगितला आहे. हा बघा, चारचा तयार सांगितला आहे आणि शिवण्यात काही जाईल ना ते सांगितलं आहे. अशा प्रकारे आपण इथं चारची पट्टी तयार ठेवायची. नंतर आपल्याला ह्या साईडला आणि ह्या साईडला जे काही शिवण्यात जाईल ते इथं मी सोडलं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला शिवण्यात जाईल ना तेवढं मी इथं सोडलं आहे. आता इथं साधारण पावणे तीन इंचावर मार्क करून घेते मी. हे बघा, कारण जास्ती डीप पण नको आहे गळा. आता हे छातीचंच माप किती आहे, साधारण साडेआठचं काहीतरी आहे. तर हे बघा, इथं पावणे तीन इंच घेतलं आहे. जास्ती हेवी माप असेल तर तुम्ही तीन इंच घेऊ शकता, कारण पाठीला थोडा मोठा गळा छान वाटतो. हे बघा, अशा प्रकारे मी घेतले. आता इथं खूपच छोटा गळा येणार आहे, पण आपण ट्राय करू. हे बघा, असं घेतलं आहे मी. आता इथून आपल्याला असा आकार घ्यायचा आहे. त्यानंतर परत हा आकार घ्यायचा आहे आणि अजून एक आकार घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आकार घ्यायचा आहे. आता इथं थोडंसं कमी पडतं आहे, तर मी दाखवते तुम्हाला व्यवस्थित करून ते.
तर आपल्याला अशा प्रकारे घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी थोडंसं जास्ती घेतलं आहे कारण छोटी डिझाईन चांगली वाटत नाही म्हणून अशा प्रकारे आता मी हे कट करून घेते. तर ही बघा अशी डिझाईन आली आपली. आता आपल्याला कॅनव्हास लावून घ्यायचा आहे. आता हा कपडा थोडा जाड आहे म्हणून मी अस्तरलाच कॅनव्हास लावणार आहे. जर कपडा जाड नसेल, पातळ असेल तर तुम्ही अस्तरला कॅनव्हास लावून मग याच्यावर ठेवून करू शकता. आता अस्तर कपडा जाड असल्यामुळे मी अस्तरला कॅनव्हास लावते. तर बघून घ्यायचं आहे पहिले. हे बघा, ही शाईनची जी बाजू आहे ती खालच्या बाजूला येऊन द्यायची आहे आणि ही वरती येऊन द्यायची आहे. तर इथं मी असं कॅनव्हास ठेवून घेणार आहे. जितकं पाहिजे तितकं कट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि प्रेसनी चिपकवून घेणार आहे. आता मी खाली चिपकवून घेणार आहे. अशा प्रकारे ठेवून आणि प्रेस करून घ्यायचं आहे. तर थोडासा आकार पण कट करून घेते मी. इथं मी कॅनव्हास चिपकवून घेतला आहे प्रेस करून. हे बघा, अशा प्रकारे प्रेस करून चिपकवून घेतला आहे. आता मी त्याला परत एकदा इथं टीप टाकून घेते, जेणेकरून नंतरून कॅनव्हास तसाच राहिला पाहिजे त्यासाठी. तर ही बघा मी टीप टाकून घेतली आहे. आता इथं आपल्याला कपडा ठेवून टीप टाकून घ्यायची. तर मी सगळ्यात पहिले हे कट करून घेते, कारण आपल्याला वरच्या बाजूने टीप टाकायची आहे, ते दिसणार नाही म्हणून. हे बघा, अशा प्रकारे कट करून घेतलं मी. आता आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे.
आणि त्याच्यावर हे आखून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. टाचन पिन लावून घ्यायची इथं, कारण ह्या पिना लावल्या तर एकदम व्यवस्थित येतो आकार. इथं पाहिजे तर तुम्ही ड्रॉ करून घ्या वरून, आपल्याला टिप कशी घ्यायची इथे, जेणेकरून आपली टिप एकदम व्यवस्थित येईल लाईनशीर. अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे वरचा कपडा. थोडेसे कट द्यायचे जिथं ओपन होणार नाही तिथं. आता हे आतमध्ये टाकायचं आपल्याला. तर हे बघा, प्रेस करून घेतलं आहे. आता इथं टिप टाकायची पण गरज नाही तुम्हाला, जर लेस लावायची असेल तर लेस लावू शकता तुम्ही. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्ण अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे.
तर इथं मी अस्तर पूर्ण जॉईंट करून घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता इथं टक्स टाकून घ्यायचे, तर ते टक्स कसे टाकायचे ते दाखवते मी. तर इथून चार इंचावर मार्क करून घेते मी. त्यानंतर परत इथं चार इंचावर टाकायचा आपला मार्क. हे बघा अशा प्रकारे हा टक्स टाकून घ्यायचा आहे. हे बघा असं ह्या साईडला पण सेम करायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडला टक्स टाकून घ्यायचं आहे.